काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रम्हानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ भारती शरद पारखी, राहणार निगडी, पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. भारतीताई सांगतात, गोष्ट तशी बरीच जुनी म्हणावी लागेल. आम्ही आमची शिवाजीनगर येथील जागा सोडून नुकतेच निगडी प्राधिकरण येथे राहावयास आलो होतो. मी केंद्र सरकारच्या संरक्षण खात्यात नोकरीस होते. निगडीला आजूबाजूला त्यावेळी फारशी वस्तीही नव्हती. सुट्टीच्या दिवशी मला तिथे अजिबात करमत नसे. अशाच एका सुट्टीच्या दिवशी आमच्या समोर राहणाऱ्या एका काकूंकडे मी गेले आणि तुमच्याकडे काही पुस्तके वाचायला आहेत का असे विचारले. त्यावेळी त्यांनी मला श्री महाराजांच्या नित्य प्रवचनांचे पुस्तक दिले आणि सावकाश परत करा, काही घाई नाही असे सांगितले. मी ती सर्व प्रवचने अत्यंत श्रद्धेने वाचली. रोजच्या जीवनातली अतिशय साधी सोपी उदाहरणे देऊन प्रपंचातच परमार्थ कसा करावा हे शिकवणारी ती प्रवचने मला फार आवडली. वास्तविक पाहता त्यावेळी मला श्री गोंदवलेकर महाराज कोण आहेत हे सुद्धा माहीत नव्हते. मात्र त्यानंतर माझ्या मनात विचार आला की श्रींची ही दैनंदिन प्रवचने तर मी वाचली, पण मला जर त्यांचे चरित्र वाचायला मिळाले तर किती बरे होईल. त्यानंतर दिवसेंदिवस माझी चरित्र वाचनाची इच्छा वाढतच जाऊन त्याचे रूपांतर तळमळीत कधी झाले हे माझे मलाच कळले नाही. पुढे काही दिवसांनी संत वाङ्मयाची खूप आवड असलेली आमच्या ऑफिसमधली माझी एक मैत्रीण सौ सुनंदा मुरकुटे हिने एक दिवस मला लंच टाईममध्ये तिच्या ब्रांचमध्ये जेवायला बोलावले. जेवण झाल्यावर तिने मला एक पुस्तक दिले आणि म्हणाली, तुला देखील संत वाङ्मयाची आवड आहे ना? हे पुस्तक घे, पण मला 8 दिवसात परत मात्र कर, कारण हे माझ्या एका नातेवाईकांचे पुस्तक आहे.
मी ते पुस्तक हातात घेऊन बघितले आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. ते पुस्तक म्हणजे चक्क मला हवे असलेले परमपूज्य बाबा बेलसरे लिखित श्री महाराजांचे चरित्र होते. श्रींनी माझ्या मनीचा भाव ओळखून माझी मनीषा तृप्त केली होती. नंतर एवढे मोठे असलेले ते चरित्र मी फक्त 8 दिवसात प्रस्तावनेसह अगदी अधाशासारखे पूर्ण वाचून काढले. ते दिव्य अद्वितीय चरित्र वाचून मला महाराजांबद्दल अत्यंत प्रेम वाटू लागले व श्रीराम जय राम जय जय राम या सिद्ध मंत्राचा मी जप करू लागले. त्यानंतर मी पहिल्यांदाच 1994 मध्ये गोंदवले येथे गेले व मधल्या काळात माझ्याकडून नामाचा अभ्यास करून घेऊन पुढे 2015 मध्ये श्रींनी मला अनुग्रह देऊन कृपांकित केले. माझा दुसरा अनुभव 2008 सालचा आहे. माझ्या पर्समध्ये मी श्री महाराज रचित श्री रामपाठ पोथी ठेवते व आजतागायत न चुकता त्याचे वाचन करते. एकदा शनिवारचा दिवस होता. त्या दिवशी आम्हाला हाफ डे असायचा. मला ऑफिसला रोज ट्रेनने जावे लागत असे. त्या शनिवारी ट्रेनला प्रचंड गर्दी होती. त्या गर्दीतून मी प्लॅटफॉर्मवर कशीबशी उतरले आणि माझ्या लक्षात आले की हातात छत्री होती पण पर्स मात्र गाडीतच पडली होती. त्यावेळीसुद्धा पर्समध्ये नित्यपाठाची श्रीरामपाठ पोथी, रेल्वेचा पास, बँकेचे कार्ड, ऑफिसचा सिक्युरिटी पास आणि पैसे असे सर्व काही होते. व्यावहारिकदृष्ट्या ATM card आणि सिक्युरिटी पास हे अतिशय महत्त्वाचे होते. त्यामुळे क्षणभर माझ्या पोटात भीतीने गोळा उभा राहिला. परंतु दुसऱ्याच क्षणी श्रींवरील विश्वासाने, निष्ठेने त्यावर मात केली. पर्समध्ये श्री पोथीरूपाने आहेत या भावनेने मी निश्चिंत झाले व पर्स गाडीतच पडल्याचे लक्षात येताच लगेच ट्रेनच्या दारात उभ्या असलेल्या एका मैत्रिणीला माझी पर्स आतमध्ये पडल्याचे सांगितले. नंतर गाडी सुरू झाली. तेवढ्यात एका बाईला माझी पर्स पायाशी पडलेली आढळली व माझ्या मैत्रिणीने ती तिच्या मैत्रिणीची म्हणजे माझी असल्याचे सांगताच त्या बाईने तिला ती दिली. मी घरी पोहोचले आणि तेवढ्यात माझी पर्स मिळाली असून आतील सर्व वस्तू सुरक्षित असल्याचा मैत्रिणीचा मला फोन आला. त्यावेळी माझी खात्री झाली की पर्समध्ये श्रींचा रामपाठ असल्यानेच मला माझ्या सर्व वस्तू परत मिळाल्या आहेत. ही केवळ आणि केवळ श्री महाराजांचीच कृपा. अन्यथा ATM card गहाळ झाले असते तर पैशाचा अपहार होण्यास कितीसा वेळ लागला असता. शिवाय जर आमचा सिक्युरिटी पास हरवला तर आम्हाला पोलीस कंप्लेंटपासून सर्व धावपळ करावी लागते. श्रींच्याच कृपेने सर्व सामान जसेच्या तसे परत मिळून मला तो त्रास सहन करावा लागला नाही. महाराज म्हणतात ना, तुम्ही फक्त नाम घ्या, मी तुमच्याबरोबरच आहे. याचीच ही प्रचिती नाही का? श्रीराम समर्थ.
साधकजन हो, भारतीताईंना समोर राहणाऱ्या एका काकूंकडून श्रींची प्रवचने वाचायला मिळाली व त्यांची त्यांना गोडी लागून श्रींच्या दिव्यचरित्र वाचनाची उत्कट इच्छा निर्माण झाली. त्यांची ती तृष्णादेखील श्रींनी त्यांच्या एका मैत्रिणीमार्फत पूर्ण केली. दिसायला या गोष्टी अगदी सहजच झालेल्या दिसतात, परंतु त्यामागे श्रींचा हात असतो. आपल्या लेकराला आपल्या मायेच्या उबदार कुशीत घेण्याची योजना असते. श्रींचे अद्भुत चरित्र ताईंनी वाचले व त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. त्यांची अध्यात्माविषयीची जिज्ञासा जागृत झाली. जीवनाचे कोडे सोडवण्याचे ध्येय निर्माण झाले व त्यांना नाम घ्यावेसे वाटून नामाचा अभ्यास सुरू झाला. व जसे श्री म्हणतात तसे पेरू पिकला की पोपट येऊन चोच मारतो, म्हणजे साधकाची तयारी झाली की सद्गुरू अनुग्रहरूपी प्रसाद देतात, त्याप्रमाणे श्रींनी ताईंचा नामाचा अभ्यास करून घेऊन योग्य वेळ येताच त्यांचा अंगीकार करून त्यांना कृतार्थ केले. भारतीताईंच्या या अनुभवावरून असे लक्षात येते की आपल्यावर कोणताही प्रसंग येवो, श्रींवरील श्रद्धा, निष्ठा डळमळीत होता कामा नये. श्रींच्या ठिकाणी दृढ भाव ठेवणे हाच भक्तांचा स्वधर्म होय. अशा प्रकारच्या निश्चयाचे वर्म भक्तांनी नेहमी हृदयात बाळगावे. श्रींवर निष्काम भावाने प्रेम करून अढळ विश्वास ठेवावा. श्रींशिवाय आणखी कोणावरही विसंबून राहू नये. श्रींवरच सर्व भार टाकून असावे. भक्ताच्या मनाच्या याच परिवर्तनाचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहो नये वास आणिकांची. व पुढे भगवंताच्या अपार भक्तवत्सलतेचे वर्णन करताना म्हणतात, अशा कोणत्या अनन्य भक्ताची उपेक्षा विठ्ठलाने केली आहे का? माझ्या ऐकण्यात तर असा कोणी आलाच नाही. तुका म्हणे ऐसा कोणे उपेक्षिला, नाही ऐकिला ऐसा कोणी. असो. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.